आमदार अमरीशभाई यांचा पीए बोलतोय, आपल्याला भाईकडून निरोप आहे, आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान करायचे आहे, समजून जा, असा आमदारांचा मोबाईल नंबर हॅक करून बनावट कॉल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात वीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर बनावट कॉल हा तेरा मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस आधी रात्री दहा ते साडेदहा वाजच्या सुमारास तालुक्यातील सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना झाला होता. सदर कॉल हा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या समोरच उपस्थित कार्यकर्त्यांना अमरीशभाई पटेल वापरत असलेला मोबाईल त्यांच्या हातात असतानाच त्याच नंबरवरून आणि नावाने कॉल करण्यात आला होता. दरम्यान कार्यकर्त्यांसह स्वतः आमदार अमरीशभाई देखील हैराण झाले होते. या प्रकरणी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र जयराम पाटील यांनी बारा मे रोजी रात्री लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदान प्रक्रियेत आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नावाने मोबाईल कॉल करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल व तक्रारदारासह इतर कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी म्हणून शिरपूर तालुक्यात काम करीत आहेत. दरम्यान लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या व महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा प्रचार सुरू असताना आणि तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असताना मतदानाच्या पूर्व रात्री बारा मे रोजी रात्री दहा ते साडेदहा वाजच्या सुमारास आमदार अमरीशभाई पटेल यांच्यासोबत चर्चा करीत असतानाच आमदार अमरीशभाई पटेल यांच्या समोरच त्यांच्या मोबाईल नंबर क्रमांकावरून मी अमरीशभाई पटेल यांच्या पीए बोलत असून भाई यांच्याकडून निरोप आहे, आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान करायचे आहे, समजून जा, असा वीस ते बावीस सेकंदाचा कॉल आला. त्यामुळे कुणीतरी अज्ञात व्यक्तीने जाणीवपूर्वक आमदार अमरीशभाई पटेल यांचा मोबाईल नंबर हॅक करून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा पराभव व्हावा या उद्देशाने आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नावाने कॉल करून आमदार अमरीशभाई पटेल यांनीच कॉल करायला सांगितलं आहे असे खोटे भासवून हेतू पुरस्सर माजी व कार्यकर्त्यांची आणि मतदारांची दिशाभूल करून तोतयेगिरी करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करीत त्यांना बनावट कॉल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात बनावट फोन कॉल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध माहिती व तंत्रज्ञान कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक के के पाटील हे करीत आहे.